मी अनिल वर्मा, मी प्रभाग क्रमांक 3 ब मधून नगरसेवकासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. याच्या अगोदर 9 वर्षा अगोदर माझी आई त्या प्रभागातूनच, 4च्या प्रभागातून नगरसेविका होती. त्यावेळेस मुख्यतः शेवटच्या एक वर्षात सत्तेत नसतानाही शेवटच्या वर्षात आम्ही भरपूर विकासकामं केलेली आहेत. त्या विकास कामाच्या नंतर माझ्या प्रभागात 9 वर्षात एकही नवीन विकास काम आलेलं नाही आहे. तसेच घंटागाडीपासूनच्या ज्या घनकचऱ्यापर्यंतच्या ज्या व्यवस्था आहे त्या सगळ्यांमध्ये आमच्या वार्डाला दुर्लक्षित करण्यात आलेले आहे. बुलढाणा शहरात हिंदू मुस्लिम एक मोठा असा वाद निर्माण करून त्या प्रभागाला या सगळ्या सोयी सुविधापासून वंचित करण्यात आलेलं आहे. माझा एक प्रामाणिक प्रयत्न राहील की मी या सगळ्या सुख सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तसेच दलित वस्ती आणि दलित वस्ती बहुल वाग असताना सुद्धा तिथे एकही रुपयाचा निधी आत्तापर्यंत मागील 9 वर्षात आलेला नाही आहे. काही चिल्लर किरकोळ कामे तिथं झालेली आहे. मुख्यतः इतका मोठा समाज असतानाही त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. तो अन्याय दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. तसेच बुलढाणा शहरात याच्या व्यतिरिक्त असणारी शांतता जी अबाधित राहावी यासाठी माझा एक प्रामाणिक प्रयत्न राहील की बुलढाणा शहरात असा कोणताही वाद उद्भवू नये. हिंदू, मुस्लिम, दलित हे सगळे एकोप्यानं राहतील यासाठीही माझा प्रामाणिक प्रयत्न राहील.
महाविकास आघाडी सोबत आहे, सर्व पक्ष एकत्रित निवडणूक लढवित आहे, परंतु तुमच्या प्रभागात काँग्रेसचे पण उमेदवार आहे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवारचे पण उमेदवार आहे.
आमचं काँग्रेसशी या बाबतीत पहिलेच बोलणं झालं होतं, कारण आमचे उमेदवार ठरले होते. त्यांनी आम्हाला 3 दिवसा अगोदर शब्द दिला होता, तो शब्द त्यांनी पाळला नाही. त्या विषयावर आम्ही एकदा आमच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांशी चर्चा करू आणि या बाबतीत तुम्हाला लवकरच एक पत्रकार परिषद आम्ही घेऊ.